नमस्कार, लातूर स्पेशल रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज आपण गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय याविषयी माहिती घेणार आहोत. तर प्रत्येक वर्षामध्ये काही शुभ तिथी किंवा मग शुभ नक्षत्र येतात, त्याच दिवशी सोने खरेदी केली जाते किंवा मग वाहन खरेदी केली जाते किंवा मग शुभ काळ मानला जातो. तर प्रत्येक 2-3 महिन्यानंतर एका गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं आणि त्यालाच गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. तर गुरुपुष्यामृत या योगावर लोक अनेक वस्तूंची खरेदी करतात. सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे सोने खरेदी. तर गुरुपुष्यामृत योग हे पुष्य नक्षत्र आणि सगळ्या नक्षत्रामध्ये सर्वात श्रेष्ठ म्हणजे नक्षत्रांचा राजा असं पुष्य नक्षत्राला मानलं जातं आणि या दिवशी सुरू केलेल्या कामामध्ये चांगलं फळ प्राप्त होतं अशी सुद्धा मान्यता आहे. या नक्षत्रात केलेल्या कार्यात स्थायित्व भाव असतो, म्हणजे ते कायम टिकून राहणार असतं. त्यामुळे भविष्याच्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर काही बदल होऊ नये म्हणून कुठलंही काम याच दिवशी सुरुवात केली जाते. तर गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व काय? गुरुवारी हा श्री स्वामी समर्थ यांची आराधना करण्याचा दिवस आहे, म्हणजेच गुरूंचा दिवस आहे आणि गुरुवारी भगवान विष्णू आणि बृहस्पती देवांची पूजा केली जाते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी भगवान विष्णू आणि बृहस्पती यांची पूजा केल्यास सुख, संपत्ती, वैभव असं प्राप्त होतं अशी अनेक वर्षापासूनची मान्यता आहे. त्यामुळेच गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केली जाते, त्यामुळे त्याचसोबत लक्ष्मीची सुद्धा पूजा होते. आणि असं मानलं जातं जिथे नारायणाची पूजा होते तिथे लक्ष्मी आपोआप येते. त्यामुळेच गुरुवारी लक्ष्मी आणि नारायणाची पूजा केल्यामुळे त्या घरामध्ये धन, संपत्ती, स्थैर्य हे कायम टिकून राहते. आता गुरुपुष्यामृत योगात काय केलं जातं? त्या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी नारायणाची पूजा करणे. पूजेमध्ये ओम श्री रीम दारिद्र्याय विनाश्चने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राने 108 वेळा जप केला जातो. या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवलं जातं आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा केली जाते. या दिवशी व्यवसायाच्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापना केली जाते. तर नोकरदार वर्गांनी गुरुपुष्यामृत योगात पारद लक्ष्मीची पूजा करणं हे सुद्धा खूप शुभ मानलेलं आहे. गुरुपुष्य योगात एकाक्षी नारळाची पूजा केली जाते, त्यामुळे लक्ष्मी अखंड टिकून राहते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही लक्ष्मीचे चमत्कारिक कनकधारा स्तोत्र किंवा मग लक्ष्मी स्तोत्राचं पठण सुद्धा करू शकता. या दिवशी सोने खरेदी, वाहन खरेदी किंवा मग कुठलेही धनसंपदा खरेदी किंवा कुठल्याही जागेची खरेदी केली जाते. म्हणजे थोडक्यात काय की गुरु पुष्यामृत योगावर जी अखंड लक्ष्मी नांदते त्या दिवशी जे काही कार्य केलं ते अनंत काळापर्यंत टिकून राहतं अशी मान्यता आहे. पुष्य नक्षत्रामध्ये नवीन व्यापार सुद्धा सुरू केला जातो, त्यामुळे तो व्यापार अखंड पुढे चालत राहतो किंवा फळतो फुलतो अशी मान्यता आहे. या पुष्य नक्षत्रामध्ये सोन्याची खरेदी केली जाते, चांदीची खरेदी केली जाते किंवा मग वाहन किंवा मग जागेची खरेदी सुद्धा होते. असं मानलं जातं की सोने चांदी ही साक्षात लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून आपल्या संपत्तीमध्ये सतत वाढ व्हावी म्हणून या पुष्य नक्षत्रावर किमान तुम्ही अर्धा ग्रॅम 1 ग्रॅम पासून कितीही सोने खरेदी करू शकता. हे खूप शुभ मानलेलं आहे. सोन्या चांदीप्रमाणेच पुष्य नक्षत्रावरती हळद सुद्धा खरेदी केली जाते. हळदीचे सुद्धा हे एक लक्ष्मीचं प्रतीक मानलेलं आहे, त्यामुळेच हळदीची खरेदी होते. त्याचसोबत पितळेच्या ज्या काही वस्तू आहेत त्या सुद्धा या दिवशी खरेदी केली जातात किंवा मग हरभऱ्याची डाळ ही आवर्जून पुष्य नक्षत्रावरती खरेदी केली जाते किंवा मग गाईचं तूप किंवा पिवळी वस्त्र, ज्या काही पिवळ्या वस्तू आहेत त्या गुरुवारी म्हणजेच पुष्य नक्षत्रावर खरेदी करणे हे खूप शुभ मानलेले आहे, म्हणून या दिवशी यांची खरेदी केली जाते. आता पुष्य नक्षत्रावर विवाह जर सोडला तर बाकीची सर्व शुभ कामे केली जातात. पुष्य नक्षत्रामध्ये विवाह ही तिथी नसते आणि त्यामुळेच या दिवशी फक्त विवाह वर्ज्य केला जातो. तर पुष्य नक्षत्रावर अनेक सत्पात्री दान सुद्धा केलं जातं. पुष्य नक्षत्रामध्ये दान धर्माला खूप महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता किंवा मग मंदिरामध्ये ज्या वस्तूंची गरज आहे म्हणजे पूजेचे साहित्य किंवा मग गाईचं दान सुद्धा करू शकता. तर या नक्षत्रावरती गाईच्या दानाला किंवा अन्नदानाला खूप महत्त्व आहे. काही ठिकाणी या दिवशी पिवळी वस्त्र सुद्धा दान केली जातात. तर ही पुष्य नक्षत्राची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.